हॅलो विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला tense शिकायचे आहे, कारण बोलताना त्याची फार गरज भासते, वाक्यरचना तयार करताना त्याची गरज भासते, मग लिहिताना आपल्याला प्रॉब्लेम येतो. हे वाक्य लिहिताना कोणत्या काळात होतं हे समजत नाही. चला तर आपण जिवंत असताना आपण मेलो हे सांगणं हास्यास्पद आहे ना, मग त्याप्रमाणे इंग्रजी लिहित असताना आपली अवस्था होत असते. चला तर मग त्यासाठी tense येणं गरजेचं आहे बाळांनो. Simple present tense. आता या सिंपल प्रेझेंट tense ची रचना कशी असते बघा. सुरुवातीला असतो कर्ता, सुरुवातीला कर्ता असतो, त्यानंतर कर्त्याला आपण इंग्लिशमध्ये सब्जेक्ट म्हणतो, प्लस वर्ब असतं, वर्बला आपण क्रियापद म्हणतो, वर्बला काय म्हणतो? क्रियापद म्हणतो. मग प्रत्येक ठिकाणी वर्ब हे समान वापरलं जातं का? कारण आपण बोलत असताना मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या असं बोलत असतो. मग या सर्वांच्या पुढे प्रश्न वर्ब येतच ना. मी खातो, आम्ही खातो, ते खातात, त्या खातात असं आपण सहज म्हणून जातो. पण हे वर्ब इंग्लिशमध्ये सर्वत्र समान येत नाही. त्यासाठी आपण एक बघूया. यासाठी एक वचन, अनेक वचन, एक वचन सिंग्युलर, प्लुरल. बघा, एक वचन, अनेक वचन. इथं कर्ते असतात फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन. इथं फर्स्ट पर्सन, फर्स्ट पर्सन म्हणजे प्रथम पुरुष, सेकंड पर्सन म्हणजे द्वितीय पुरुष, द्वितीय पुरुष आणि थर्ड पर्सन, थर्ड पर्सन म्हणजे तृतीय पुरुष. मग इथं काय येतो? आय. इथं काय येतो? आयचा मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती आणि हे ते याच अनेक वचन दे मध्ये सांगितलं जातं. मग बघा आता, मी खातो, मी आंबा खातो, I eat a mango. तो आंबा खातो म्हटल्यानंतर he eat a mango लिहून चालेल का? नाही. तर काय करावं लागतं, क्रियापदामध्ये बदल होतो. He eats a mango होतो. क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय लावला जातो. तर ते कसं आणि कुठं लावायचं बघूया. चला मग, I eat, मी खातो. We eat, you eat, you eat, she eats होतं बाळांनो, शी it's, it it's आणि दे ईट. बघा या ठिकाणी एस प्रत्यय कुठे कुठे लागला? थर्ड पर्सनला, थर्ड पर्सन मध्ये, थर्ड पर्सन मध्ये सिंग्युलर, सिंग्युलर थर्ड पर्सन मध्ये क्रियापद आहे अशी लिहिली जात नाहीत, तर त्या ठिकाणी त्याला एस किंवा ई एस प्रत्यय. ई एस प्रत्यय आणि एस प्रत्यय कसे लावायचे याचे नियम सुद्धा शिकवीन बाळांनो तुम्हाला. tense झाल्यानंतर ज्याची ज्याची गरज पडेल ते सर्व देत जाईन. लक्ष द्या पुढे. आता हे कळालं ना, मी खातो, आम्ही खातो. आय म्हणजे मी स्वतः, आय म्हणजे काय येणार आहे, मी, मी खातो, मी खातो, आम्ही खातो, तू खातोस, तुम्ही खाता, तो खातो, ती खाते, ते खातात, ते, त्या, ती खातात. हा झाला सिंपल प्रेझेंट tense. हा काय झाला, सिंपल प्रेझेंट tense. शेवटी बघा प्रत्यय कोणकोणते आले, तो आलाय, स आलाय, ता आलाय, ते आलाय, त आलाय. म्हणजे त, ता, तो असे प्रत्यय येतात. हा नियम आपण बनवला तेव्हा सिंपल प्रेझेंट tense मध्ये ते वाक्य असतं. बघा लक्ष द्या इकडं. आता टू बी ची रूप कशी वापरायची बघा. टू बी ची रूप सिंपल प्रेझेंट tense मध्ये टू बी ची रूप फार महत्वाची आहेत. तर हे काय करायचं, हे पटकन लिहून घ्या तुम्ही.
किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता बाळांनो. बघा आता एक वचन अनेक वचन, एक इंग्लिशची व्याकरणची वही तयार करा आणि त्याच्यामध्ये सगळं लिखाण तयार करून घ्या बाळांनो, म्हणजे पुन्हा पुन्हा त्याची गरज लागणार नाही. सिंग्युलर प्लुरल. आता आपल्याला चालतं कसं तर बघा, I am हे फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन इथे लिहिते, सेकंड पर्सन, फर्स्ट पर्सन आणि थर्ड पर्सन. I am म्हणजे मी आहे, वी आर आम्ही आहोत, यू आर तू आहेस, यू आर तुम्ही आहात, he is तो आहे, शी इज ती आहे, it is ते आहेत आणि यांचं अनेक वचन येतं they are. बघा आता जे नवीन शिकणार आहेत, जे नवीन शिकणार आहेत त्यांना लक्षात येत नाही की यूच्या पुढे काय लावलं पाहिजे. यूच्या पुढे आरच येतं बाळांनो, एम लावून चालत नाही. हीच्या पुढे इज आलं पाहिजे, शीच्या पुढे इजच आलं पाहिजे, इटच्या पुढे इजच आलं पाहिजे आणि देच्या पुढे आर आले पाहिजे. आता आता अनेकदा बघा, मी आहे, आम्ही आहोत, तू आहेस, तुम्ही आहात, तो आहे, ती आहे, ते आहेत आणि ते, त्या, ती आहेत असं येतो बाळांनो. बघा, I am Gopal, I am Gopal, you are, you are Sita, मी गोपाल आहे, तू सीता आहेस. He is boy, तो मुलगा आहे. She is girl, ती मुलगी आहे. It is a tree, ते झाड आहे. It is a mango tree, object आले, it is a mango tree. हे विशेषण सांगितलं गेलं. कशाचं? हे ट्री कॉमन नेम आहे, कॉमन नेम ट्री. आणि जेव्हा मँगो म्हणतो तेव्हा ते विशेष नामामध्ये कन्वर्ट होतं. बघा, it is a tree, they are girls, त्या मुली आहेत. बघा वाक्य तयार कसं करू शकतो त्याच्यावरती. I am boy, मी मुलगा आहे. I am girl, मी मुलगी आहे. We are boys, आम्ही मुले आहोत. You are girls, आम्ही मुली आहोत. मुल we are boys, आम्ही मुले आहोत. You are girl, तू मुलगी आहेस. You are boys, तुम्ही मुले आहात. He is boy, तो मुलगा आहे. She is girl, ती मुलगी आहे. It is a tree, ते झाड आहे. कारण हे मराठीमध्ये नभसलिंग येतं ना, त्याच्यासाठी वापरलं जातं. जिवंत आहे पण हालचाल करू शकत नाही अशासाठी. They are अनेक वचनामध्ये त्या मुली आहेत. They are girls, they are boys असं आपण म्हणू शकतो. बघा आता याचा वापर एम आर is R याचा वापर कुठं होतो? कंटिन्यू प्रेझेंट tense मध्ये केला जातो. मी जेवत आहे, मी आंबा खात आहे, आम्ही खेळत आहोत, तो खेळत आहे, ती खेळत आहे. हे कंटिन्यू प्रेझेंट tense ची वाक्यरचना समजावून सांगताना तुम्हाला सांगेन, परंतु हे तुमचं पाठ पाहिजे. कोणतं? I am, we are, you are, you are, he is, she is, it is, they are असं आलं तर वाक्यरचना अतिशय सुंदर होतील. बघा आता मी अगोदर दिलेलं आणि याच्यामध्ये असे पन्नास वाक्य तुम्ही तयार करायची आहेत बाळांनो, आणि मला कमेंट्स मध्ये सांगायचं आहे आम्ही तयार केली म्हणून. प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचतील. बघा, I eat, मी खातो. वाक्य मी तयार करून देते तुम्हाला पाच. बघा, I eat, मी खातो. I am boy, I am boy, मी मुलगा आहे. They play, ते खेळतात, ते खेळतात. तो खेळतो किंवा ती खेळते. शी प्लेज, ती खेळते. इथे एस प्रत्यय आला ना, शी प्लेज, ती खेळते. त्यानंतर तो राहुल आहे, कसं म्हणतो? तू राहुल आहेस. You are Rahul. तू कोण आहेस? You are Rahul, तू राहुल आहेस. She is Sita, she is Sita, ती कोण आहे? सीता आहे. अशी तुम्हाला जवळजवळ पुढचा tense शिकेपर्यंत याच्यामध्ये Present simple present tense, त्यानंतर continue present tense, perfect present tense, त्यानंतर कंटिन्यू परफेक्ट tense. एकाच काळामध्ये चार प्रकार येतात बाळांनो. एक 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 पूर्ण करत असं आपण पुढे पुढे जाऊ. यातली पन्नास वाक्य तुम्ही तयार करायची आहेत आणि मला कमेंट्स करून सांगायची आहेत. आम्ही पन्नास वाक्य तयार केली. शेजारी दिसणाऱ्या झाडावरून, घरातल्या बोलण्यावरून तुम्ही काही कोणतीही वाक्य तयार करू शकता. Thank you मित्रांनो.